आजच्या पत्रकार परिषदेला सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो आणि महाराष्ट्र दिनाच्या सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित विश्वनाथ पाटील साहेब, कुणबी सेनेचे प्रमुख विकास गुडेकर, डॉक्टर विवेक पाटील, सरचिटणीस कुणबी सेना महाराष्ट्र प्रदेश, प्रकाश मांडवकर या सर्वांचा उपस्थित आजची पत्रकार परिषद आहे. मी पाटील साहेबांना विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावा.
च्या वतीनं या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, आपल्या सगळ्या पत्रकारांचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. गेल्या 25 वर्षाच्या वाटचालीमध्ये या ratnagiri जिल्ह्यामध्ये, विशेषतः कोकणामध्ये कुणबी सेनेने जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर सातत्याने जी लढाई केली, जे लढे पुकारले, कष्टकरी आणि शेतकरी वर्गाला समोर ठेवून, जातीपातीच्या भिंती तोडून, त्या सगळ्या वाटचालीमध्ये पत्रकारांनी आणि इथल्या मीडियाने जे काही सहकार्य दिलेलं आहे मला आतापर्यंत, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. माझ्यासोबत या ठिकाणी आमचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस डॉक्टर विवेक पाटील आहेत. त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष विकास गुडेकर जे संगमेश्वरला राहतात ते आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रकाशजी मांडवकर हे देखील आहेत. अजूनही आमचे काही पदाधिकारी या ठिकाणी पोचायचे आहेत. रोड फारच खराब आहे, त्याच्यामुळं जरा पोचायला थोडी अडचण झाली त्यांना. मी आपल्याला हँडआउट दिलेलंच आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये Lok sabha निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि ह्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेली 5 वर्ष आम्ही घटक पक्ष म्हणून काम केलेलं आहे अटीशर्तींवर. आज विशेषतः कोकणामध्ये जर आल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 60 ते 65% कुणबी समाज आहे, की जो समाज पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. या ठिकाणी रोजगार नाही आणि रोजगार नसल्यामुळं इथल्या संबंधित शेतकरी वर्गाला स्थलांतरित व्हावं लागतं. विशेषतः मी आदिवासी भागामध्ये राहतो. गुजरातच्या बॉर्डरवर माझं स्वतःचं गाव आहे. त्या भागामधल्या आदिवासींचे जे प्रश्न आहेत त्यापेक्षाही बिकट प्रश्न ह्या ठिकाणी आपल्या ratnagiri जिल्ह्यामध्ये आहेत. अनेक संघर्ष आतापर्यंत केले, परंतु संघर्षापेक्षा कुठेतरी समन्वयाने काही प्रश्न सुटतील का या बाबतीत आम्ही प्रयत्न करीत आहोत. विशेष करून 19च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मला विनंती केली की पाटील साहेब, संघर्ष करण्यापेक्षा समन्वयाने काही गोष्टी करता येतील आपल्याला आणि भारतीय जनता पक्ष आपल्याला मदत रूप होऊ शकतो, तेव्हा तुमचा जो सपोर्ट आहे तो लोकसभेत तुम्ही आम्हाला करावा. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आमचे जे प्रश्न समोर होते ते प्रश्न त्यांच्यासमोर ठेवले होते आणि त्या पद्धतीने त्या प्रश्नांना एक चालना देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी काही कणखर पावलं उचलली होती. दुर्दैवाने मधल्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि सेना म्हणजे शिवसेना यांच्यामध्ये काही मतभेद झाले आणि त्याच्यामुळे त्यांची काही सत्ता येऊ शकली नाही. परंतु काही प्रश्नांना चालना मिळण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. विशेष करून आत्ता लोकसभेची निवडणूक आपल्याकडे 5 तारखेला होते. या 5 तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने या ठिकाणी 7 तारखेला आपल्या ह्या मतदारसंघामध्ये ratnagiri आणि सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये आदरणीय नारायणरावजी राणे एक अतिशय अनुभवी व्यक्तिमत्व कोकणातलं की ज्यांना या भागातल्या सगळ्या प्रश्नांची जाण आहे. आणि विशेष करून मी त्यांचा उल्लेख करीन की त्यांनी मधल्या ज्या आरक्षणाचा मुद्दा तयार झाला होता महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस कुणबी या विषयामध्ये अतिशय कणखर भूमिका घेऊन त्यांनी त्याच्यात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी महाराष्ट्रामध्ये योगदान त्यांनी दिलेलं आहे. विशेषतः जरांगेंनी ज्या पद्धतीने काही मागण्या सुरू केल्या होत्या आणि अजून त्या त्यांच्या सुरू आहेत, निवडणुकीच्या काळामुळे त्यांना ब्रेक लागला असेल, परंतु अशा वेळेला त्यांनी राणे साहेबांनी जी काही भूमिका घेतली ती भूमिका महाराष्ट्राच्या एकूण समाजकारणाला एक चांगली कलाटणी देणारी ठरलेली आहे आणि त्यामुळं या कष्टकरी वर्गामध्ये आमच्यामध्ये एक प्रकारचं एक समाधान आम्हाला आहे. त्याचबरोबर त्यांना मला या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी महसूल मंत्री म्हणून ती जी काही भूमिका बजावली होती, विशेष करून मी रेल रोको आणि रस्ता रोको केला होता. त्यावेळेला इथल्या बेदखल कुळांच्या प्रश्नाच्या संबंधामध्ये काही निर्णायक भूमिका घ्यावी असा मी आग्रह धरला होता आणि त्यावेळेला त्यांनी बरेचसे नियमामध्ये बदल करून बेदखल कुळांना न्याय मिळेल अशा पद्धतीचा एक कायदा त्यांनी संमत केला, जेणेकरून त्याच्यातून किमान 50% लोकांना न्याय मिळालेला आहे. अजूनही हा प्रश्न प्रलंबित आहे, परंतु त्या प्रलंबित प्रश्नांना काहीतरी वाचा फुटावी आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाला ह्या ठिकाणी यश मिळावं म्हणून कुणबी सेनेने सहयोगी पक्ष म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याचा निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार ह्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज मी कोकणाचा आम्ही ज्या अटी टाकलेल्या आहेत त्याचं मी विवेचन करतो आपल्यासमोर. मुंबईसह कोकणात सर्वात मोठी संख्या असतानाही हा समाज सत्तेतून हद्दपार झालेला आहे. त्याला विधान परिषद अगर राज्यसभेमध्ये प्रतिनिधित्व देणे गरजेचं आहे. परिस्थिती अशी आहे की आमच्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये सबंध आरक्षण जे आहे हे आदिवासी समाजासाठी आहे आरक्षण, आणि त्यामुळे तिथल्या कुणबी समाजाला वरमान करायलाही जागा नाही, कुठलेही मतदारसंघ नाहीत, विधानसभेची जागा नाहीत, राज्य म्हणजे कुठेतरी लोकसभेला उभं राहता येईल त्याच्यासाठी कुठे जागा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये एक काळ असा होता की जोपर्यंत हा सबंध समाज जो आहे कुणबी समाज, हा समाज कोकणामधला काँग्रेसला पकडून होता, तोपर्यंत 90 सालापर्यंत साधारणपणे 95 सालापर्यंत 5 आमदार 6 आमदार असे असायचे. रायगड जिल्ह्यामध्ये आणखी आमदार असायचे, इकडे शामराव पेजेंच्या रूपाने एक नेतृत्व असायचं. आणि त्यामुळं आता परिस्थिती अशी आहे की आम्ही ह्या कोकणामध्ये पूर्णपणे शून्यावर आहोत.
जवळजवळ 60 ते 65% असलेल्या समाजाला कुठेही वरमान करायला जागा मिळालेली नाही. निवडणुका महागड्या झालेल्या आहेत. सामान्य कार्यकर्त्यांना निवडणुकात भाग घेणं फार कठीण होऊन बसतं आणि समाजामध्ये जी एक संधता पाहिजे होती ती एक संधता दुर्दैवाने नाही. मी सातत्याने गेल्या 25 वर्ष प्रयत्न केले सगळ्यांना एका झेंड्यात आणण्याच्या दृष्टिकोनातून, त्याला मोठं यशही प्राप्त झालेलं आहे. परंतु निवडणुका जिंकण्या एवढा आणि एखाद्या जातीच्या नावाने निवडणुका जिंकता येत नाही किंवा लढता येत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं या समाजाला राज्यसभा अगर विधान परिषदेमध्ये कुठेतरी जागा मिळणं फार गरजेचं आहे. आणि पुढे जर विधानसभेच्या निवडणुका येणार असतील तर विशेष करून कोकणातल्या कुणबी समाजाला प्राधान्याने काही जागा ह्या सोडल्या पाहिजेत भारतीय जनता पक्षाने, अशा पद्धतीची माझी भूमिका आहे. ती भूमिका ह्या आम्ही पत्रामध्ये पाठिंब्याच्या दिलेली आहे. दुसरा प्रश्न असा आहे, खाजगी उदारीकरणाच्या धोरणामुळे महाराष्ट्रातील शेती हा व्यवसाय अत्यंत संकटग्रस्त अवस्थेमध्ये आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळणे आवश्यक आहे. मी आपलं लक्ष वेधणार आहे की सिंचन व्यवस्थेचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्राला वर्षाकाठी सरकार 25 ते 27 हजार कोटी देतं, उत्तर महाराष्ट्राला साधारणपणे तेवढीच रक्कम दिली जाते आणि कोकणाला केवळ 150 कोटी रुपये दिले जातात, केवळ 150 कोटी रुपये. आणि त्या 150 कोटीमुळे कोकणामध्ये सिंचन व्यवस्था ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीची होत नाही. आज आमच्या ठाणे पालघर जिल्ह्यातला सबंध पाणी आम्ही मुंबईला देतो. आज या कोकणामध्ये चढ उताराचा भाग आहे, सिंचनाची कुठल्याही पद्धतीची व्यवस्था नाही, सिंचनाला निधी नाही आणि सिंचनाचा निधी जर सढळ हस्ते जर दिला गेला तर इथली शेती देखील सुजलाम सुफलाम होऊ शकते. मुंबईला लागणारं दूध, मुंबईला लागणारा भाजीपाला, मुंबईला लागणारा सर्व प्रकारचा मांस, मटण ह्या सगळ्या गोष्टी देण्याची क्षमता ही कोकणाची आहे, निश्चितपणाने आहे. परंतु जो ॲडव्हान्टेज पश्चिम महाराष्ट्राने एवढ्या दूर राहून मुंबईचा उचलला तो ॲडव्हान्टेज कोकणाला मिळालेला नाही. सबब असे आहे की इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये सिंचन व्यवस्थेची वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून सढळ हस्ते निधी केंद्रातूनही मिळाला पाहिजे आणि राज्यातून देखील मिळावा, ही आमची आग्रही भूमिका आहे. शामराव पेजे व श्रीकांत जिचकार यांनी बॅरिस्टर मुख्यमंत्री असताना, बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री असताना सादर केलेला अहवाल जो आहे तो आज त्या अहवालाची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. माननीय फडणवीस साहेबांना असं म्हणलो होतो की शेतीमध्ये ह्या समाजाचं काही भागत नाही, असलेली शेती देखील नावावर नाही, मुंबई स्थलांतर व्हावं लागतं. त्यामुळे ह्या समाजाला एक प्रकारचा आर्थिक बेस तयार व्हावा याच्यासाठी स्वतंत्र महामंडळ देण्यात यावं. जे आर्थिक विकास महामंडळ 2000 साली शरद पवारांनी माझ्या स्वतःच्या सभेमध्ये येऊन चिपळूणला 50,000 लोकांच्या समोर जाहीर केलं होतं, परंतु शरद पवारांच्या कारकिर्दीमध्ये त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. काँग्रेसच्या राजवटीमध्ये त्याच्यावर कार्यवाही झाली नाही.
त्याचबरोबर मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार आलं किंवा उद्धव ठाकरेंनी आम्हाला बरोबर घेण्याचा प्रयत्न केला होता. आम्ही काही काळ त्यांच्याबरोबर मैत्रीमध्ये होतो. दुर्दैवाने त्यांच्याकडून इथल्या समाजाला, इथल्या कष्टकरी वर्गाला, इथल्या शेतकरी वर्गाला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली गेलेली नाही. मात्र फडणवीस साहेबांना मी जाहीरपणाने धन्यवाद देणार आहे की त्यांनी हे आर्थिक विकास महामंडळ त्यावेळेला स्थापन केलं 2014 साली आणि ते महामंडळ प्रत्यक्षात कुणबी सेनेकडे त्यांनी सोपवलं. दुर्दैवाने आम्हाला ज्या पद्धतीने निधी मिळाला पाहिजे त्याच्यामध्ये तो निधी अत्यंत अपुरा निधी दिला गेलेला आहे. केवळ 50 कोटी रुपयामध्ये इतक्या मोठ्या समाजाला निधी देऊन त्या समाजाला न्याय मिळेल अशी परिस्थिती नाही. त्यामुळे ह्या महामंडळाची व्याप्ती वाढवली पाहिजे आणि त्याला जे कंपनी म्हणून नेमलं गेलेलं आहे ओबीसीच्या बरोबर, हा चुकीचा दृष्टिकोन आहे. स्वतंत्ररित्या आज महाराष्ट्रामध्ये कुणबी समाजाची संख्या ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता माझ्या संघटनेचा विस्तार हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. विदर्भामध्ये मोठ्या संख्येने कुणबी समाज आहे, खानदेशमध्ये मोठ्या प्रमाणात कुणबी समाज आहे, मराठवाड्यामध्ये आहे आणि त्याचबरोबर कोकणामध्ये तर आपल्याला माहित आहे की आपल्याकडची संख्या ही आपल्याला माहित आहे मोठ्या संख्येने आहे. शेती हा व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि हा सबंध कुणबी वर्ग जो आहे तो शेतीवर अवलंबून आहे. आपल्याकडे उदारीकरणाचा आणि खाजगीकरणाच्या धोरणामुळे शेतकऱ्याच्या समोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्या समस्यांचं निराकरण खऱ्या अर्थाने जर व्हावं असं जर वाटत असेल तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांसाठी चालवणाऱ्या संघटनांच्या नेत्यांना कुठेतरी सकारात्मक भूमिका घेणं फार गरजेचं आहे. केवळ वारंवार संघर्ष करणं, वारंवार मोर्चे काढणं, वारंवार कुठेतरी वेठीला धरणं सरकारला, त्याच्याऐवजी समन्वयाने काही होऊ शकतं का याची चाचपणी आमची सुरू आहे आणि आम्ही भारतीय जनता पक्षाकडे त्या बाबतीत अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून बघतो. आदरणीय मोदी साहेब आज या देशाचे पंतप्रधान आहेत. या देशात रस्त्यांचं जबरदस्त जाळं त्यांनी विणलं आणि तशाच पद्धतीचं इरिगेशनमध्ये देखील अशा पद्धतीचं जाळं जर विणलं गेलं तर हा देश सुफलाम सुजलाम सुफलाम होऊ शकतो असा आमचा विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा ह्या देशात मोदी साहेब पंतप्रधान व्हावेत ही आमची भूमिका घेऊन आम्ही आज भारतीय जनता पक्षाला सबंध महाराष्ट्रामध्ये पाठिंबा जाहीर करीत आहोत कुणबी सेनेचा.
आपल्याला काय वाटतं?
ते अजून तरी मला असं म्हणता येणार नाही, ते त्यांना विचारायला पाहिजे. परंतु कुणबी सेना गेली 5 वर्ष भारतीय जनता पक्षाच्या बरोबर घटक पक्ष म्हणून काम करीत आहे. मला ह्या वेळेला वेगळी भूमिका घेऊन चालणार नाही.
पण अगोदर तुम्ही काँग्रेस सोबत होतात, आता नंतर तुम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत होतात, भाजप बरोबर आलात आणि त्यांच्या भूमिका तुमच्या आणि परत म्हणता लढाई पण लढतोय.
काँग्रेसने मला तिकीट दिलं होतं ना, मला 2000 साली 2000 साली 2014 साली काँग्रेसने मला तिकीट दिलं. महाराष्ट्रात क्रमांक 2 ची मतं मला मिळाली होती. साधारणपणे 3,25,000 मोदी लाटेमध्ये मला मतं मिळाली. परंतु आणि मला महाराष्ट्रभर त्यांनी संघटनेसाठी वापरलं. परंतु 11th आवरला ज्या वेळेला 19 साली मला तिकीट देण्याची गरज असताना 11th आवरला तिकीट नाकारलं गेलं. हा मी माझा अपमान नाही समजत, माझ्या समाजाचाही अपमान आहे त्याच्यामध्ये. आणि महाराष्ट्रात मोदी लाटेमध्ये 3,25,000 मतं असताना मला नापास केलं जातं, केवळ माझ्यावर पैसे नाहीत असं सांगून मला जे नापास केलं गेलं, ही अत्यंत दुर्दैवी घटना होती असं मला वाटतं.
पण आता काय
त्याबरोबर जोडले गेलो.
आता आम्ही जर घटक पक्ष आहोत तर आमच्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजेत. आणि आज जो पाठिंबा मी जाहीर करायला आलोय हा शर्तीवरचा पाठिंबा आहे आणि त्या अटी शर्ती जर
अटी शर्तीकडे लक्ष नाही, इलेक्शन झाल्यावर तुमचा पाठिंबा आत्ताच आहे. तुम्हाला पाठिंबा मागायला वेळ कुठे आहे? अटी शर्ती पूर्ण झाल्या तर.
नाही, असं नाही. आता संधी पण दिली पाहिजे. आता काँग्रेसने एवढ्या वर्ष नाही केलं, त्याच्यानंतर आलेल्या सेना बीजेपीने नाही केलं.
म्हणजे विधानसभेतला तुम्ही भूमिका वेगळी बदलणार जर नाही झालं तर?
काय साहेब हे?
हा का नाही बदलू? इथे उभे पण राहू शकतो आम्ही, उमेदवार उभे करू.
नाही, अवघ्या 4 महिन्यामध्ये विधानसभेत तुम्ही भूमिका तुमची बदलणार.
ऐका जरा, मी तुम्हाला महत्वाच्या महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधतो. पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये रिझर्व्ह फॉर ट्रायबल जागा आहेत, त्या ठिकाणी कुणबी समाजाची वस्ती ही 50-50% प्रत्येक मतदारसंघामध्ये आहे. आम्ही 75 वर्ष आदिवासी लोकप्रतिनिधी निवडून देतो. अर्थात घटनेला आमचं चॅलेंज नाही, पण उद्या आम्ही त्या आदिवासी मतदारसंघ असले तरी आम्ही लढू शकतो. आणि म्हणून मी काही संघटना कुणबी समाजाला असं म्हटलेलं आहे का आपल्या मागण्या एकदा ह्या मान्य होतात का ते बघू, नाहीतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला इथं चॅलेंज देऊन उभं राहायला पाहिजे, एकदा आरपारची लढाई केली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.